बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
कोल्हापुरात पुराचा धोका ओळखून जिल्हाधिकाऱ्यांसोबत अधिकारी, कर्मचारी, स्वयंसेवक रात्रभर नागरिकांच्या बचाव कार्यात उतरले. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पूर परिस्थितीला सामोरे जाण्यासाठी जिल्हा प्रशासन सज्ज झाले आहे. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या मार्गदर्शनाखाली व जिल्हाधिकाऱ्यांसोबत जिल्हा आपत्ती व्यवस्थापन कक्षाचे अधिकारी, कर्मचारी व स्वयंसेवक रात्रभर नागरिकांच्या मदत व बचाव कार्यात उतरले. पुराचा धोका ओळखून वेळेत स्थलांतरित व्हा, जिल्हा प्रशासन आपल्या सोबत आहे, अशा शब्दात आवाहन करून जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी पूरग्रस्त नागरिकांना दिलासा दिला. पूर परिस्थितीच्या अनुषंगाने जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी कसबा बावडा, शे रोड तसेच गायकवाड वाड्याजवळ भेट देऊन पाहणी केली, तसेच अधिकाऱ्यांना सूचना दिल्या. यावेळी कोल्हापूर महानगरपालिका अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, तहसीलदार करवीर स्वप्नील रावडे, पोलीस निरीक्षक किशोर शिंदे, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी प्रसाद संकपाळ, स्वयंसेवक आदी सहभागी झाले होते. दरम्यान बावडा शे रोड रस्त्यावर पाणी आल्यामुळे वाहतुकीसाठी बंद करण्यात आलेला आहे.